वाहतूक संघटना संयुक्त महासंघ मालवाहतूक सोलापूर शहर उत्तर अध्यक्षपदी मुर्तुजा बागवान यांची निवड. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे जिल्हाध्यक्ष हजरतभाई शेख, सोलापूर शहर प्रवक्ते वसीमभाई इनामदार तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शशिकांत बापू कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त वाहतूक संघटना संयुक्त महासंघ मालवाहतूक प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघ संस्थापक रियाज सय्यद, मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ, मालवाहतूक जिल्हाध्यक्ष हजरतभाई शेख तसेच मालवाहतूक शहराध्यक्ष आणि अनिस शेख यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर शहर उत्तर अध्यक्ष म्हणून मुर्तुजा बागवान यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ, मालवाहतूक जिल्हाध्यक्ष हजरतभाई शेख, ज्येष्ठ निमंत्रक शशिकांत बापू कांबळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी अफजल मकानदार, फैयाज शेख, सचिन अक्कलकोटे, फारुख शेख, माळाप्पा पुजारी, शकील शेख यासह वाहतूक संघटना संयुक्त महासंघ मालवाहतूक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इथे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रदेश कार्यालयामध्ये, मालवाहतूक प्रदेश कार्यालयामध्ये आज येथे आमचे वाहतूक संघटनेचे जिल्हाध्यक्ष हजरतभाई शेख व तसेच आमचे सहकारी शशिकांत बाबू कांबळे आणि वसीम इनामदार यांच्या तिघाचा वाढदिवसाचा औचित्य साधून तिघाचा सत्कार करण्यात आला. तसेच शहर उत्तरचे वाहतूक संघटना मालवाहतूकचे अध्यक्ष म्हणून मुर्तुज बागवान यांची निवड करण्यात आली व या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बापूचं बड्डे असल्यामुळं त्यांनी आम्ही त्यांना ऑफिसमध्ये बोलवलं आहे, त्यांचा सत्कार करण्यात इथं आलं. धन्यवाद.
ज माझा वाढदिवसानिमित्त मालवाहतूक संघटना महासंघ संयुक्त महासंघ यांनी जो सत्कार केला त्याबद्दल सर्व पदाधिकारी तसेच या संघटनेचे सर्वसर्वा जिल्हाध्यक्ष
हजरत
हजरतभाई शेख आणि प्रदेश अध्यक्ष लाडजीभाई नदाफ आणि आता ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली असे मुर्तुज बागवान, शहर उत्तर विधानसभेचे अध्यक्ष वाहतूक संघाचे, त्यांच्या त्यांना मी माझ्या राष्ट्रवादी प्रदेश कार्यकारिणीतर्फे अभिनंदन करतो आणि त्यांचा आपल्या तर सगळ्यातर्फे सत्कार झाला त्याबद्दल पण धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बाबू.